शेतकरी उत्पादक कंपन्यांचं मोठ्या प्रमाणावर अपयशाचं कारणं काय आहेत? खाजगी उद्योजक जेव्हा एक नवीन व्यवसाय सुरू करतो त्यावेळेस तो अभ्यासपूर्ण आणि विचारपूर्वक करत असतो आणि याच बाबतीमध्ये शेतकरी उत्पादक कंपन्या कुठे कमी पडतात? त्यांचा बिझनेस सुरू करण्याच्या आधी त्यांनी काय बिझनेस प्लॅनिंग केलं पाहिजे, काय तयारी केली पाहिजे, काय अभ्यास केला पाहिजे, व्यवसाय निवडताना त्यांनी त्यामध्ये कुठल्या गोष्टींचा अभ्यास केला तर तो व्यवसाय यशस्वी होऊ शकतो. शेतकरी उत्पादक कंपन्यांना कुठल्या कुठल्या व्यवसायामध्ये संधी उपलब्ध आहे की जे व्यवसाय सुरू करून त्यांचा खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाली करता येऊ शकतात. खाजगी उद्योजक आणि व्यापाऱ्यांचा व्यवसायाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो आपल्या शेतकरी उत्पादक कंपन्यांमध्ये कुठे नाही आहे. ब्रँडिंग, मार्केटिंग या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने करायची, मालाची विक्री कशा पद्धतीने करायची, कुठले कुठले पर्याय त्यांच्यासमोर उपलब्ध आहेत, शेतकरी उत्पादक कंपन्यांना कॉर्पोरेट कंपन्यांसोबत मिळून कसं काम करता येऊ शकतं, ई-कॉमर्सद्वारे, ई-कॉमर्सच्या प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या मालाची विक्री कशी करता येऊ शकते, त्याच पद्धतीने D2C direct to कस्टमरपर्यंत आपला माल पोहोचून ते खूप मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल करू शकतात आणि नफा देखील कमवू शकतात. या आणि अशा बऱ्याच गोष्टी जर तुम्हाला समजून घ्यायच्या असतील तर Afacere Solutions Private Limited तुमच्यासाठी म्हणजे महाराष्ट्रातील सगळ्या शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करीत आहे. 25 मे 2024 रोजी धुळे येथे ही कार्यशाळा आयोजित करण्यात येत आहे. या कार्यशाळेमध्ये आपल्याला मी आतापर्यंत ज्या काही गोष्टी सांगितल्यात त्या सगळ्या गोष्टींची माहिती देण्यात येईल. त्या गोष्टी कशा पद्धतीने करायचा, त्यावर कामकाज कशा पद्धतीने करायचं, या सगळ्या गोष्टींची विस्तृत स्वरूपामध्ये आपण त्या दिवशी सोबत काम करून समजून घेणार आहोत. त्याच पद्धतीने नाफेड, NCCF यांचे खरेदी केंद्र कशा पद्धतीने मिळवायचे, मशिनरी खरेदी करताना कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची जेणेकरून आपला व्यवसाय भविष्यामध्ये त्या मशिनरीच्या साहाय्याने आपण चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो. शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी कुठल्या कुठल्या शासकीय योजना उपलब्ध आहेत की ज्यांचा लाभ घेऊन आपल्याला सबसिडी अनुदान मिळवता येऊ शकते, शेतकरी उत्पादक कंपनी आपल्या बँकेचं कर्ज कसं मिळवू शकते, Samunnati Finance किंवा इतर NAB Kisan Finance Limited वगैरे कर्जाचे कुठले कुठले पर्याय शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी उपलब्ध आहेत, या अशा बऱ्याच गोष्टींची माहिती या एक दिवसीय कार्यशाळेमध्ये आपल्याला मिळणार आहे. तसेच शेतकरी उत्पादक कंपन्यांना संपूर्ण वर्षभरामध्ये कुठले कुठले कंप्लायन्स करावे लागतात, company act, income tax act, GST आणि इतर बरेच काही कायदे जे शेतकरी उत्पादक कंपन्यांना लागू असतात यांचे कंप्लायन्स कुठले कुठले करायचे, कधी करायचे, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला या एक दिवसीय कार्यशाळेमध्ये मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी तुम्हाला या कार्यशाळेमध्ये सहभागी व्हायचे असेल तर स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करा किंवा सोबत दिलेल्या QR कोडवर रजिस्ट्रेशन करून तो QR code scan करून त्यावर रजिस्ट्रेशनचा फॉर्म आणि फी जमा करून तुम्ही या वर्कशॉपसाठीची जागा बुक करू शकतात. आम्ही खूप मर्यादित जागांसाठी हा सेमिनार, ही कार्यशाळा आयोजित केलेली आहे जेणेकरून आम्हाला सगळ्यांपर्यंत ही व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने माहिती पोहोचवता येईल. या कार्यशाळेमध्ये फक्त 50 जणांना सहभागी होता येईल, त्यापेक्षा जास्त जणांना सहभागी होता येणार नाही. आणि जर तुम्हालाही देखील या कार्यशाळेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर त्याची नोंदणी, त्याचे बुकिंग तुम्ही आजच करा. स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला या सगळ्या गोष्टींची माहिती उपलब्ध होईल. तर मग 25 मे 2024 रोजी हॉटेल गणपती पॅलेस धुळे येथे आपण भेटूयात आणि या सगळ्या गोष्टी समजून घेऊयात. धन्यवाद.